तर हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या शेतातील हरभऱ्याची भाजी. तर ही बघा, मी स्वच्छ करून घेतलेली आहे आपली हरभऱ्याची भाजी. तर आपल्याला अगोदर चटणी वाटून घ्यायची आहे. तर मी इथे घेतलेली आहे चटणी वाटून आणि त्यानंतर आपल्याला कढईत तेल टाकायचं आहे आणि आपल्याला अगोदर थोडीशी वाफाळून घ्यायची आहे. बघा मी इथं कसं केलेलं आहे. तर थोडीशी आपल्याला वाफाळून घ्यायची, त्यामुळे तेल घालून थोडंसं त्यामध्ये आपण पाणी थोडंसं टाकायचं, जास्त नाही घालायचं, थोडं थोडं परतून घेतलं मी. एकदम असं नाजूकपणाने घ्यायचं, कारण की ते चिकट होत नाही. जास्त पाणी घातलं तर खूप चिकट होते. असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये प्लेट घालायची आणि प्लेटवर थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकलं की खाली मस्त त्या परा प्लेटला घाम येते आणि ते पाणी त्यामध्ये पडते आणि ते बरोबर वाफाळते आपली भाजी. तर बघा किती छान मस्त वाफाळलेली आहे. तर आपण एकदा बघायचं हात लावून ती शिजली की नाही. बघायची अशी हात लावून शिजलेली. मग एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायची आणि त्याला सुटसुटीत करायचं, कारण की ते आपण वाफाळल्यामुळं थोडीशी त्याचं हे होते. मग लगेच आपण तेल तापायला ठेवायचं कढईमध्ये, त्यामध्ये लसण घालायचा, मस्त असा लालसर होऊ द्यायचा लसण. आणि लालसर झाला की त्यामध्ये आपण वाटलेली चटणी घालायची. बघा किती छान तळलेली आहे आपली चटणी. थोडीशी जळू द्यायची आणि नंतर आपल्याला भाजी टाकायची, ती शिजलेली आपण वाफाळून घेतलेली भाजी घालायची त्यामध्ये आणि असं थोडं मोकळं मोकळं करून टाकायचं. चिकटलेली असते ती आपण शिजवल्यामुळे. सगळी सुटसुटीत करायची आणि त्याला आपण परतून घ्यायचं. बघा किती छान दिसते, खूप छान दिसत आहे आणि खूप छान लागते पण. एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही पण.